नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मार्केटला सुट्टी आहे आणि उद्याचं मार्केट कसं असेल हे आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी काल आपण ज्या लेवल दिल्या होत्या त्या ॲक्टिव्ह झाल्या होत्या की नाही ते आपण पहिल्यांदा बघूया. तर पहिली लेवल होती चोवीस हजार सहाशे पस्तीस, ही लेवल मी दिली होती आणि ही लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया. चोवीस हजार सहाशे पस्तीस बघा, चोवीस हजार सहाशे पस्तीस ही लेवल इथं लेवल होती आणि या लेवलपासूनच मार्केट ब्रेकआउट देऊन तुम्हाला प्रॉफिट दिलेला आहे. म्हणजे आपल्या लेवल किती परफेक्ट असतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्यानंतर परत एकदा इथं वर्कआउट झालेले, दोन वेळा लेवल वर्कआउट झाले आणि परत खाली सेलचा सुद्धा सिग्नल तुम्हाला दिलेला आहे. तीन वेळा काल आपल्या लेवल, एकच लेवल तीन वेळा वर्कआउट झालेली आहे आणि तीन वेळा ट्रेड जर तुम्ही लेवलवर काम करत असाल आपल्या तर तीन वेळा ट्रेड तुम्हाला घेता आले असते. ब्रेकआउट दिलेला आहे बरोबर तिथं आणि तिथं तुम्हाला चांगल्यापैकी प्रॉफिटसुद्धा करता आला असता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती बावन्न हजार चारशे पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि बावन्न हजार चारशे पासून बघूया इथं आपण बघा बावन्न हजार चारशे मी इथं मार्क करतोय आणि बावन्न हजार चारशे पासून ब्रेकआउट घेऊन मार्केट वरती गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करताना दिसतील, त्यामुळं तुम्ही आपल्या लेवलवर काम करायला हरकत नाही आणि स्टडीसाठी खूप चांगला आहे. लेवल कशा काढतात हे तुम्हाला बॅ आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. त्यानंतर उद्या मार्केट अठरा जुलै आहे, आज सुट्टी आहे मार्केटला आणि अठरा जुलै रोजी मार्केट कसं असेल ते आपण बघूया. चोवीस हजार सहाशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे. चोवीस हजार सहाशे पन्नास इथं चोवीस हजार सहाशे पन्नास येतं आणि चोवीस हजार सहाशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर चोवीस हजार सहाशे ही लेवल आहे सपोर्ट चोवीस हजार सहाशे या ठिकाणी चोवीस हजार सहाशे या दोन लेवल आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत उद्यासाठी. दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. चोवीस सहाशे पन्नास, त्यानंतर दुसरी लेवल चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार सहाशे. आणि हीच लेवल तुम्हाला उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे आणि निफ्टीच्या एक्सपायरीसाठी झिरो हिरोचा कॉल तुम्हाला वीस ते पंचवीस पंचवीस ते तीस रुपयेपर्यंत तुम्हाला घ्यायचा आहे. पंचवीस ते तीस रुपये या रेंजमध्ये तुम्हाला झिरो हिरो हीच लेवल घ्यायची आहे आणि या लेवलपासून तुम्ही झिरो हिरो घेऊ शकता उद्यासाठी. त्यानंतर बँक निफ्टी उद्या अठरा जुलै रोजी कसं असेल ते बघूया आपण.
पहिल्यांदा लेवल घ्यायचे बावन्न हजार चारशे सत्तर ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, बावन्न हजार चारशे सत्तर. त्यानंतर बावन्न हजार तीनशे पन्नास, बावन्न हजार तीनशे पन्नास ही लेवल. या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. उद्या इथून मार्केट डिसाईड करेल की कुठं कोणत्या बाजूला जायचं आहे. ही लेवल, त्यानंतर या ठिकाणी या दोन्ही लेवल बँक निफ्टीसाठी आपण मार्क करून घ्यायचे आहेत. बावन्न हजार चारशे सत्तर, चारशे सत्तर आणि बावन्न हजार तीनशे पन्नास, तीनशे पन्नास या दोन्ही लेवल मार्क करून घ्या. आणि झिरो झिरोची लेवलसुद्धा तुम्हाला दिलेली आहे. आपली नवीन बॅच जी आहे ती उद्यापासून चालू होते. उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारपासून अठरा जुलैपासून आपली नवीन बॅच चालू होते. आणि या बॅचमध्ये आपण नवीन दोन टॉपिक आपण ॲड करत आहोत, त्याचासुद्धा तुम्हाला बेनिफिट घेता येणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आपले विद्यार्थी कमवत आहेत हे तुम्ही नेहमी बघत आलाय. तर जर तुम्हाला बॅच ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवर कॉल करू शकता किंवा आपली ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्रॉफिट कमवत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.